सर्वांना जय हिंद. अहमदपूर येथे प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येते की राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताने नगर परिषद आणि जयंती महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने अहमदपूर येथे रन फॉर युनिटी, एकात्मतेसाठी एक धाव हा एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी 14 जानेवारीला 6 वाजता मॅरेथॉन होणार आहे. महात्मा गांधी विद्यालय पासून सुरू होणार आहे मॅरेथॉनची. तर पोलीस प्रशासनातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग नोंदवावा. दोन्ही गोष्टीसाठी हे आवश्यक आहे. एक तर आरोग्यासाठी जनजागृती आणि दुसरी गोष्ट रन फॉर युनिटी, एकात्मतेसाठी एक धाव हा चांगला उपक्रम प्रशासनाने राबवण्याचं ठरवलेला आहे. माझ्या पोलीस प्रशासनातर्फे सर्वजण आम्ही पार्टिसिपेट होणार आहोत आणि आमची अशी अपेक्षा आहे की आपण पण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हावं आणि हा कार्यक्रम अगदी चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी आपल्या उपस्थितीची अत्यंत गरज आहे. तरी सर्व नागरिकांना मी माझ्या पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करतो की सर्वांनी 14 जानेवारीला 6 वाजता महात्मा गांधी महाविद्यालयाच्या समोर उपस्थित राहावं आणि रन फॉर युनिटी या मॅरेथॉन इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट व्हावं असं मी आवाहन करतो.
आवाज बहुजनांचा.